तर सर्व मित्रांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणारी केंद्रप्रमुख परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या संदर्भामध्ये बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही शंका आहेत. त्या शंका दूर करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. बऱ्यापैकी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण चर्चेला घेऊया. तर पहा, ही परीक्षा पहिल्यांदा सर्वांच्या माहितीसाठी ही ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. या परीक्षेमध्ये प्रश्नांची संख्या दोनशे, याचे गुण जे असणार आहेत ते दोनशे आणि कालावधी जो आहे तो एकशे वीस मिनिटांचा असेल, म्हणजेच दोन तासासाठी ही परीक्षा असेल. या परीक्षेचे स्वरूप जे आहे ते सर्वग्राही असेल आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणतेही विभाग उपविभाग असणार नाहीत. यानंतर सर्वात महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, त्याही आपण या ठिकाणी चर्चेला घेऊया. परीक्षेचा जो कालावधी आहे तो एकशे वीस मिनिटांचा आहे आणि तरीसुद्धा उमेदवारास परीक्षास्थानी साधारणतः एकशे ऐंशी मिनिटे थांबावे लागेल, ज्यामध्ये लॉग इन होणे असेल, प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे अशा बऱ्याच गोष्टींचा या ठिकाणी उहापोह करण्यात येणार आहे. त्यासोबत या ठिकाणी महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो परीक्षा ज्या आहेत त्या सर्व प्रश्नावल्या या द्विभाषी स्वरूपामध्ये म्हणजे मराठी आणि इंग्रजी भाषेत उपलब्ध असतील आणि त्यासोबत सर्व प्रश्न बहुपर्यायी असतील. उमेदवारास सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करायची आहे आणि दुसरी गोष्टमध्ये यामध्ये मायनस सिस्टीम सुद्धा नाही. त्यानंतर योग्य अचूक पर्यायावर आपण माऊसच्या साहाय्याने ही परीक्षा देणार आहोत, म्हणजे माऊस क्लिक करायचा आहे आणि आपण जे उत्तर क्लिक केलं आहे त्याला ठळकपणे तो पर्याय दर्शवला जाईल. चुकीच्या उत्तरासाठी नकारात्मक गुणांकन केले जाणार नाही. तरीही उमेदवारांना या ठिकाणी सल्ला दिला आहे की त्यांनी अंदाज लावून उत्तर देणे टाळायचं आहे. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, परीक्षा ऑनलाईन म्हणजे संगणकावर असेल. इंग्रजी आणि मराठी व्यतिरिक्त सर्व प्रश्न द्विभाषी माध्यमात उपलब्ध असतील. त्यानंतर सर्व जे प्रश्न असतील ते बहुपर्यायी असतील. या ठिकाणी नवीन मुद्दा एक आहे पहा, जे पहिल्यांदाच ऑनलाईन परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी. परीक्षार्थ्यांना अचूक उत्तराची निवड करायची असून जो अचूक पर्याय वाटतोय त्या पर्यायावर माऊस क्लिक करायचा आहे आणि क्लिक केला गेलेला पर्याय ठळकपणे दर्शवला जाईल आणि त्याच प्रश्नाचे उत्तर म्हणून समजले जाईल. एखाद्या प्रश्नाच्या उत्तरास अंतिम मूल्यांकनासाठी तेव्हाच विचारात घेतले जाईल तेव्हा जेव्हा उमेदवाराने सेव्ह अँड नेक्स्ट किंवा mark for review and next वर क्लिक करून उत्तर दिले असेल. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही उत्तराला क्लिक करता त्या ठिकाणी या दोन्हीपैकी एक ऑप्शन दिला जाईल, त्याला आपल्याला क्लिक करणंही तितकंच महत्त्वाचं असेल. त्यानंतर पुढील महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपण पाहूया.
या ठिकाणी पहा, सर्व्हरमध्ये घड्याळ लावलेले आहे आणि तुमच्या संगणकाच्या पटलावर वरच्या उजव्या कोपऱ्यातील उर्वरित वेळ दर्शवणारा टायमर, म्हणजे आपल्या कॉम्प्युटरच्या मॉनिटरवरती समोर आपल्याला एक घड्याळ दिसेल, त्यामध्ये आपण काही गोष्टी महत्त्वाच्या पाहू शकतो. त्या ठिकाणी तुमची जी काही वेळ शिल्लक राहिली असेल ती दर्शवेल आणि त्यासोबत घड्याळाची वेळ ज्यावेळेस संपेल त्यावेळेस परीक्षा आपोआप बंद होईल. म्हणजे स्वतःहून परीक्षा संपवण्याची किंवा थांबवण्याची सुद्धा आवश्यकता या ठिकाणी असणार नाही. त्यासोबत काही महत्त्वाचे मुद्दे खाली पहा. स्क्रीनच्या उजव्या बाजूला क्वेश्चन पॅलेट दाखवले जाणार असून ते खालीलपैकी एक चिन्ह वापरून प्रत्येक प्रश्नाची स्थिती दाखवेल. म्हणजे या ठिकाणी पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा पद्धतीने काही क्वेश्चन पॅलेट असतील. अशा पद्धतीने जर इंडिकेशन असेल तर तुम्ही अजून ह्या प्रश्नापर्यंत पोहोचला नाहीत. दोन नंबर लाल, तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही. तीन नंबर पहा हिरवा, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे. चार नंबर जांभळा, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही परंतु या प्रश्नाच्या पडताळणीसाठी खूण केली आहे. आणि पाच नंबर आहे पहा, जांभळ्या रंगामध्ये खाली हिरवा लोगो दिसतोय, तर तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे परंतु पडताळणीसाठी त्यावर खूण आहे. म्हणजे अशा पद्धतीचे बरेचसे इंडिकेटर आपल्याला वरच्या बाजूला दिसतील, ते आपण पाहून घ्यायचे आहेत आणि हे सगळं आपल्याला परीक्षा सुरू असतानाच करायचं आहे, तर ते तुम्ही योग्य पद्धतीनं परीक्षा सोडवत आहात असं होईल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात काय ठेवा की चालू प्रश्नाचे उत्तर सुरक्षित करण्यासाठी सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा आणि पुढच्या प्रश्नाकडे जा. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही क्लिक केलं की सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्ही क्लिक करायचं आहे, तरच आपलं जे उत्तर आहे ते गृहीत धरले जाणार आहे. या ठिकाणी तोच मुद्दा पुन्हा आला आहे पहा की तुमचे उत्तर सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावेच लागेल. आता तुम्हाला जर समजा निवडलेलं उत्तर वगळायचं आहे किंवा ते तुम्हाला चुकीचे उत्तर वाटत असेल तर तुम्हाला पुन्हा निवडलेल्या पर्यायावर क्लिक करायचंय किंवा क्लिअर रिस्पॉन्स या ठिकाणी एक बटन असेल त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि एखाद्या प्रश्नावर पडताळणीसाठी खूण करायची असेल तर मार्क फॉर रिव्ह्यू अँड नेक्स्टवर क्लिक करा. म्हणजे अशा पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ही परीक्षा सोडवतानाच करायच्या आहेत, नंतर याचा विचार होणारच नाही. या ठिकाणी एक मुद्दा पहा, एखाद्या प्रश्नाचे उत्तर बदलण्यासाठी प्रथम प्रश्न निवडा, त्यानंतर नवीन उत्तर पर्यायावर क्लिक करा आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करा. सुरक्षित केलेले प्रश्न किंवा उत्तर दर्शविल्यानंतर पडताळणीसाठी खूण केलेले प्रश्नच केवळ मूल्यांकनासाठी विचारात घेतले जातील.
त्यानंतर परीक्षार्थींनी सूचनांचे पा काळजीपूर्वक पालन वगैरे करावे, हा तर विषय असेलच. त्यानंतर परीक्षा प्रारंभ होण्यापूर्वी परीक्षार्थी प्रशासकांना प्रश्न विचारू शकतात, नंतर कोणतेही प्रश्न विचारले जाणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकशे वीस मिनिटे संपल्यानंतर परीक्षार्थींना एकही प्रश्न सोडवता येणार नाही. म्हणजे परीक्षार्थीने सबमिट बटन क्लिक केले नसले आणि त्यांचा वेळ जर संपला तर संगणक प्रणाली आपोआप ते तुमचं जे प्रश्नपत्रिका असेल, उत्तरपत्रिका असेल ते आपोआप सुरक्षित करणार आहे. आता आणखी काही महत्त्वाची माहिती आपण पाहूया. प्रत्यक्ष परीक्षेची वेळ संपल्याशिवाय परीक्षार्थींना पेपर अंतिम सबमिट करता येणार नाही आणि करू दिले जाणार नाही. म्हणजेच तुम्हाला दोन तास त्या परीक्षा हॉलमध्ये बसावेच लागेल. एकदा परीक्षा प्रारंभ झाली की कोणत्याही परिस्थितीत परीक्षार्थीने कीबोर्डवर कोणतीही की क्लिक करू नये, कारण त्यामुळे परीक्षाच बंद होईल. त्यामुळे फक्त आपण माऊसचाच वापर करणार आहे. आता काही सर्वसामान्य सूचना ज्या आहेत त्या सूचना आपण पाहतोय. आता पहा, कृपया प्रवेशपत्रावर दर्शवलेले दिनांक, रिपोर्टिंग वेळ आणि परीक्षा स्थानाचा पत्ता नीट त्याची दखल घ्यायची आहे. तुम्ही अगोदरच त्या परीक्षा केंद्राची निश्चिती करण्यासाठी परीक्षा केंद्रावर जावा, म्हणजे तुमची वेळ वाचावी यासाठी या ठिकाणी हा पर्याय दिलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुमचा नवीनतम फोटोग्राफ चिकटवलेले प्रवेशपत्र तुम्हाला परीक्षास्थानी आणायचे आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शक्यतो जो फोटो आपण ऑनलाईन अपलोड केला आहे तो फोटो शक्यतो आपण त्या ठिकाणी चिटकवायचा आहे, त्यामुळे आपली ओळख पटणार आहे. त्यानंतर ज्या काही सूचना असतील त्याचं काटेकोर आपण पालन करायचं आहे. पुढे आपल्याला परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी विचारात घ्यायचे आहेत की पुस्तके, वह्या, calculator, pager, mobile phone, smart watch इत्यादी कोणतेही इलेक्ट्रॉनिक साहित्य आपण परीक्षा कक्षामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. त्यानंतर आपल्यासोबत नवीनतम फोटो चिकटवलेले प्रवेशपत्र, म्हणजे आपल्या प्रवेशपत्रावरती आपण एक फोटो चिटकवायचा आहे, ते तुम्ही वाचला असेल आणि तो फोटो आपण त्या ठिकाणी चिटकवायचा आहे. ऑनलाईन भरलेला फोटोच या ठिकाणी असावा अशी अपेक्षा आहे. त्यानंतर आपलं जे मूळ ओळखपत्र आहे की जे ओळखपत्र आपण ऑनलाईनमध्ये भरलं होतं, जसं की पॅन कार्ड असेल, कुणी आधार कार्ड भरले असेल, तर जे जे डॉक्युमेंट आपण त्या ठिकाणी अपलोड केलं होतं ते डॉक्युमेंट आपल्याला मूळ स्वरूपातही घेऊन जायचं आहे. आणि त्यासोबत या ठिकाणी पाहे दिले ऑनलाईन नोंदणीच्या वेळी जे उमेदवारांनी दिलेले असतात ते ते फोटो ओळखपत्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तोही तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आता विवाहानंतर ज्या महिलांचं नाव बदललं असेल त्यांनी आपलं जे पुरावा आहे म्हणजे विवाह प्रमाणपत्र वगैरे तर तेही सोबत घ्यायचं आहे. आणि त्यासोबत कोणाच्या नावामध्ये बदल असेल तर त्या संदर्भातले राजपत्रित अधिसूचना किंवा जी पत्र असतील तेही आपण त्या ठिकाणी सोबत घ्यायचे आहेत. त्यासोबत महत्त्वाचं बायोमेट्रिक डाटा, अंगठ्याचा ठसा आणि फोटो परीक्षेच्या ठिकाणी घेतला जाईल. आणि बायोमेट्रिक डाटा सत्यता पडताळणीसाठी ते जुळतं का नाही हे आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे त्यांना दाखवावंच लागेल. आणि बायोमेट्रिक डाटा परीक्षेदरम्यान कधीही कसलीही सत्यता पडताळणीस आपण विरोध करायचा नाही. त्या संदर्भात बायोमेट्रिकच्या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही आपण या ठिकाणी वाचून घेऊया. जर बोटावर कसलीही थर असेल, शाई, मेहंदी, ते धुवून टाका आणि परीक्षेच्या अगोदर ते संपूर्णपणे निघून गेलं पाहिजे याची खात्री आपण करायची आहे. बोटांना मळ धूळ लागले असेल तर तेही आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दोन्ही बो हातांची बोटे सुकलेली पाहिजेत. ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्याला जखम, मार लागला नसला पाहिजे आणि तसं काही असेल तर आपण प्रशिक्षण केंद्रावर संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि ह्या सगळ्या मुद्द्यांचं पालन आपल्याला करायचं आहे. महत्त्वाचा मुद्दा पहा, तुम्ही स्वतःसोबत एक बॉल पॉईंट पेन आणायचा आहे आणि आपल्याला जो अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे त्यासाठी स्टॅम्प पॅड निळ्या किंवा काळ्या रंगाचा आपल्या सोबत आपण घेऊन यायचा आहे. परीक्षा केंद्रावरती तुम्हाला एक कागद दिला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही कच्चं काम करू शकता, पण ज्यावेळेस आपण परीक्षा संपल्यानंतर बाहेर जातो त्यावेळेस ते कच्चे काम केलेलं कागद आपल्याला बाहेर जाण्याच्या अगोदर पर्यवेक्षकाकडे जमा करायचा आहे. म्हणजे या लहान लहान गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. बऱ्यापैकी शंकांचं निरसन या ठिकाणी झालं असेल असं मला वाटतंय. आपल्या सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा.